जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा बाळांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहे 10th स्टँडर्डचा टॉपिक नंबर 2 Quadratic Equation. हा जो टॉपिक आहे तर त्याचा Practice Set 1.2 आजच्या सेशनमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिकला सुरुवात करतोय आपण. तीन सिरीज बनवतोय, त्यापैकी आपली आत्ताची जी सिरीज आहे ही प्रॅक्टिस सेट सिरीज आहे, म्हणजे एक्झरसाइज सिरीज आहे आपली. तर आपले जे मॅथ्स 1 आणि मॅथ्स 2चे जेवढे काही टॉपिक आहेत तर 13 टॉपिक आहेत जर पाहायला गेलं तर ते त्या 13च्या 13 टॉपिकचे आपण काय करणार आहे, सर्व एक्झरसाइज घेणार आहे. त्यानंतर सेकंड सिरीजमध्ये आपण सर्व टॉपिकचे वन शॉट घेणार आहे, ऑल टोटल कन्सेप्ट. आणि त्यानंतर आपण तिसरी सिरीज घेणार आहे PYQ series. PYQमध्ये प्रत्येक टॉपिक रिलेटेड मागच्या 5 वर्षामध्ये कोणते कोणते क्वेश्चन विचारले गेले हे सर्व क्वेश्चन आपण टॉपिक वाईज घेणार आहोत. तर अशा आपण 3 सिरीज बनवणार आहोत. आणि त्यानंतर IMP काही पॉईंट्स असणार आहेत तर त्याही पॉईंटची आपण सिरीज बनवणार आहोत. त्या प्रत्येक टॉपिकवर जास्तीत जास्त कोणते क्वेश्चन विचारले गेलेले आहेत आणि ते तुम्ही कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचे आहेत. आणि काही कन्सेप्ट किंवा काही पॉईंट असे आहेत की जे तुम्हाला थोडेसे हार्ड वाटतात. For example completing square method quadratic equation, म्हणजे हा जो टॉपिक आता आपण घेणार आहे तर याचं <clears throat> 2.3 हा जो एक्झरसाइज आहे कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड, तर ही तुम्हाला थोडीशी हार्ड वाटते. तर याही कन्सेप्टला आपण सेपरेटली एकदा काय करणार आहे, पाहणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण आपल्या एक्झरसाइजला. Quadratic equation first exercise, question number 1, write any two quadratic equation. कोणतेही Quadratic Equation लिहा. Quadratic Equationचा फॉर्मॅट कोणता आहे हे तुम्हाला माहिती आहे. तर Quadratic Equationचा फॉर्मॅट जो आहे तर तो आहे ax square plus bx plus c is equal to 0. यामध्ये ax square ही अतिशय महत्त्वाची टर्म आहे. जर ही असेल तरच तुम्ही त्याला Quadratic Equation म्हणू शकता, अदरवाईज तुम्ही त्याला Quadratic Equation म्हणू शकत नाही. म्हणजे Quadratic Equation तयार होण्यासाठी तुमच्याकडे दोन कंडिशन असणं गरजेचं आहे. एक व्हेरिएबल पाहिजे, एक काय पाहिजे, व्हेरिएबल पाहिजे. आणि दुसरी कंडिशन म्हणजे इंडेक्स जो आहे, इंडेक्स हा 2 पाहिजे, पण तो पण कसा, मॅक्झिमम. ओके, म्हणजे मॅक्झिमम इंडेक्स हा काय पाहिजे, 2 पाहिजे. तर आणि तरच तुम्ही त्याला काय म्हणू शकता, Quadratic Equation म्हणू शकता. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जर याचा फॉर्मॅट मी असा केला ax square plus bx is equal to 0, तुम्ही याला Quadratic Equation म्हणणार का? ऑब्व्हियसली म्हणणार, कारण व्हेरिएबल 1 आणि इंडेक्स किती आहे, 2 आहे. त्यानंतर जर पाहिलं गेलं तर ax square plus c is equal to 0, मी असं म्हटलं, तुम्ही याला Quadratic Equation म्हणू शकता का? 100% म्हणू शकता. जर तुम्हाला विचारलं ax square is equal to 0, यालाही तुम्ही Quadratic Equation म्हणू शकता. पण जर तुम्हाला सांगितलं bx plus c is equal to 0, तुम्ही याला Quadratic Equation म्हणू शकत नाही, कारण या ठिकाणी मॅक्झिमम इंडेक्स हा किती आलेला आहे, 1 आलेला आहे. व्हेरिएबल जरी एक असलं तरी मॅक्झिमम इंडेक्स किती आलेला आहे, 1. ओके, जर <clears throat> दोनपेक्षा जास्त इंडेक्स जर विचारला गेला तरीही तुम्ही त्याला Quadratic Equation म्हणू शकत नाही. म्हणजे for example ax cube plus bx square plus cx plus d is equal to 0 ह्या फॉर्मॅटमध्ये. म्हणजे जर एक्झाम्पलच घ्यायचं झालं <clears throat> तर तीन x square three x square plus four x plus 10 is equal to 0 असं एखादं quadratic equation आपण राईट केलं. ओके, यामध्ये ही टर्म नसली तरी चालू शकतं. ओके, ही टर्म नसली तरी चालू शकतं, पण ही अतिशय महत्त्वाची टर्म आहे. म्हणजे तुमचं जे quadratic equation आहे हे आहे किंवा नाही म्हणायचं याची सर्वात महत्त्वाची जबाबदारी जी पडते ती ह्या स्क्वेअरच्या टर्म का मॅक्सिमम इंडेक्स हा 2 पाहिजे आणि व्हेरिएबल हे एकच यूज झालं पाहिजे, दुसरं व्हेरिएबल त्यामध्ये नको आहे. तर अशा इक्वेशनला आपण काय म्हणणार आहे, quadratic equation म्हणणार आहे. आणि आपल्याला यांनी कोणती पण दोन लिहायला सांगितली तर मी या ठिकाणी एक लिहिलेलं आहे आणि दुसरं तुमच्या मनाने तुम्ही कोणतेही घेऊ शकता, x square minus 7x plus 5 is equal to 0. त्यांनी आपल्याला बंधन दिलेलं नाही आहे, त्यामध्ये <clears throat> तुम्ही कोणतेही काही लिहू शकता, quadratic equation या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, त्यानंतर आपण सेकंड क्वेश्चन काय सांगितलं आहे पहा, decide which of the following are quadratic equation. खाली दिलेपैकी कोणतं इक्वेशन हे quadratic आहे. कंडिशन दोनच आहेत, व्हेरिएबल एक पाहिजे आणि मॅक्झिमम इंडेक्स हा काय पाहिजे, 2 पाहिजे. ठीक आहे, मग आता इथं जर पाहिलं तर फॉर्मॅट जर पाहिलं तर आधी प्रत्येक इक्वेशन आधी कोणत्या फॉर्मॅटमध्ये आणायचं आहे, a x square plus b x plus c is equal to 0 ह्या फॉर्मॅटमध्ये आणा आणि मग तुम्ही त्याला काय करा, कम्पेअर करा. ठीक आहे, मग आता इथं जर पाहिलं तर हेअर पहिल्यांदा हा क्वेश्चन राईट कसा करायचा आहे, पहिल्यांदा इक्वेशन राईट करून घ्या, x square plus 5x minus 2 is equal to 0. मग इथं तुम्ही लिहिणार आहात या ठिकाणी here only one variable, only one variable is x. Okay, maximum index is 2 and therefore it is quadratic equation. आलं लक्षात? ठीक आहे, तर या पॅटर्ननी तुम्हाला <clears throat> उत्तर काय करायचंय, लिहायचंय. म्हणजे ह्या तीन ओळी आल्याच पाहिजे. Only one variable is x, maximum index is 2 आणि it is a quadratic equation. समजा व्हेरिएबल एक आहे, मॅक्झिमम इंडेक्स 2 नाही आहे, तर काय लिहायचं आहे, it is not quadratic equation, that's it. Okay, म्हणजे आधी फॉर्मॅट तयार करा आणि मग याला <clears throat> ह्या तीन लाईनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, आन्सर राईट करायचं आहे. आता तुम्हाला कसं आन्सर राईट करायचं हे समजलंय, कोणत्या तीन लाईन पाहिजे हे पण तुमच्या लक्षात आलंय. आता पुढे येणाऱ्या क्वेश्चनमध्ये मी फक्त तुम्हाला इक्वेशन आहे का नाही एवढं सांगणार आहे, राईट कसं करायचं आहे तुमच्या लक्षात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा यामुळे थोडासा वेळ कमी लागेल एक्झरसाईज कंप्लीट करायला, कारण आपण सगळा एक्झरसाईज ह्या सेशनमध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, आता इथे जर पाहिलं तर काय इक्वेशन आहे, सुरुवात करूया आपण. वायचा square is equal to 5y minus 10, याला फॉर्मॅटमध्ये बनवायचं आहे. वाय स्क्वेअर, ह्या वायला मी इकडे घेतलं, 5y इकडे येऊन मायनस झाले, 10ला पण इकडे बोलवलं, ते 10 प्लस झाले. आणि इथे जर पाहिलं तर ओनली वन व्हेरिएबल कोणतं यूज केलेलं आहे, वाय. मॅक्झिमम इंडेक्स किती आहे, 2, आणि therefore it is quadratic equation. Okay, आले लक्षात? कोणत्या तीन लाईन लिहिल्या आहेत हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. ठीक आहे, <clears throat> आता त्या ठिकाणी जर पाहिलं तर बेस सेम नाही आहे, बेस सेम करावं लागेल आपल्याला. बेस सेम कसा करतो आपण ते, तर सुरुवातीला आपण इक्वेशन राईट करून घेऊया. Y square plus 1 upon y is equal to किती आहे, 2, बेस किती आहे 1, इथे किती आले? वायचा क्यूब झाला, वननी इकडे गेलं वन अपॉन वाय वनचा वाय is equal to किती आहे? टू. हे डिवाइडला जे आता या प्रोसेसमध्ये आपण फक्त काय केलं? बेस सेम केला. आता हा वाय तिकडे जाणार आहे, म्हणजे काय होणार आहे? वायचा क्यूब काय होणार आहे या ठिकाणी? वायचा cube plus one is equal to हे तिकडे गेले टू वाय. मग ह्या टू वायला इकडे बोलून घेतलं, वायचा cube minus two y plus one is equal to काय? झिरो. आणि जर तुम्ही इथं बारकाईने ऑब्झर्वेशन जर केलं तर तुमच्या लक्षात येईल. ओके, here काय लिहिणार आहे तुम्ही? Here only one variable is y, maximum index is 3 and therefore आपल्याला किती पाहिजे? दोन पाहिजे. It is not, काय लिहायचंय? It is not quadratic equation. हे quadratic equation नाही. आले लक्षात? ठीक आहे, डन. आलो आपण इथं. आता इथे सुद्धा बेस सेम नाही आहे, मग इथे पण सेम पॅटर्ननी तुम्हाला इक्वेशन सॉल्व्ह करावं लागणार आहे. X plus one upon x is equal to किती आहे? Minus two. आता बेस सेम नाही, बेस सेम कसं करणार आहे? एक्स इंटू एक्स, एक्सचा square plus one upon x is equal to minus two. म्हणजे इथं काय होणार आहे? एक्स स्क्वेअर प्लस वन, हा एक्स तिकडे गेला, minus two x. Okay, minus two x, minus two एक्सला इकडे बोलून घेतलं, टू एक्स स्क्वेअर. ओके, इथं एक्स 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 स्क्वेअर आहे, हा हे लक्षात ठेवा. इथं किती आले? Plus two x plus one जागेवरच आहे, is equal to किती आले? झिरो. ओके, तर आता इथे जर पाहिलं तर only one variable is x, त्यानंतर maximum index is 2 and therefore it is quadratic equation. आले लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता? सॉल्व्ह करायचा होता. आता इथे जर पाहिलं तर ब्रॅकेट दिलेत, म्हणजे आता हे ब्रॅकेट आपल्याला सॉल्व्ह करावं लागणार आहे. काय आहे? M plus two m minus five is equal to zero. आता आपण काय करणार आहे? ह्या एमने ह्या एमला मल्टिप्लाय करणार आहे, एमचा स्क्वेअर ह्या एमने याला केलं मायनस फाईव्ह एम, टूनी केलं प्लस टू एम, टूनी फाईव्हला गेलं minus 10 is equal to zero, plus into minus minus. मग आता इथं जर पाहिलं तर एमचा square minus five plus two, पाच एममधनं दोन एम गेले, तीन एम राहिले, कारण एकाला प्लस एकाला मायनस म्हणजे नेहमी मायनस होतं आणि मोठ्याचं साईन राहतं. ओके, मायनस किती आले? 10 is equal to zero. मग आता इथं जर पाहिलं तर काय लिहिणार आहे तुम्ही? Only one variable is m, त्यानंतर maximum index is 2 and therefore it is quadratic equation. आले लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता? सोडवायचा होता. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर आहे त्याच्या पुढचं एक इक्वेशन, एमचा क्यूब आहे, एम क्यूब, याला इकडे बोलून घेतलं मायनस थ्री एमचा क्यूब. पहिल्यांदा क्वेश्चन राईट करून घ्यायचा आहे, असं समजा मी हाच राईट करून घेतला होता. ओके, ठीक आहे. याला इकडे बोलवलं, इथं कोण आहे? प्लस थ्री एमचा स्क्वेअर मायनस टू, तिकडे कोण राहिले? झिरो. आता इथं पाहिलं तर थ्री एमचा क्यूब आणि वन एम इथं. ओके, म्हणजे मायनस टू एमचा क्यूब, एकाला प्लस एकाला मायनस साईन असताना नेहमी मायनस होतं आणि येणाऱ्याला मोठेच साईन येतं, प्लस थ्री एमचा square minus two is equal to zero. म्हणजे काय लिहिणार आहे? Here Only one variable is m, maximum index is 3 and therefore it is not quadratic equation. हे quadratic equation नाहीये. आले लक्षात? त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय? क्वेश्चन नंबर 3 कडे आलो. पहिला क्वेश्चन आपल्या या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. Write the following equation in the form, ह्या फॉर्मॅटमध्ये राईट करा. ओके, ठीक आहे. Then the value of ABC आणि एबीसीच्या व्हॅल्यू सांगा. ओके, ठीक आहे, डन. मग आता या ठिकाणी जर पाहायचं झालं तर याला आधी फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करूया. Answer start. 2y equal to 10 minus वायचा square. ह्या वाय स्क्वेअरला इकडे बोलून घेईल, त्यामुळं वायचा स्क्वेअर काय झाला? प्लस, ऑलरेडी इथं प्लस 2y आहे, हे त्याच्या मागं आपल्याला चिटकवायचे कारण त्याचा तो फॉर्मॅट आहे. ओके, आणि ह्या 10ला पण मला इकडे बोलावं लागेल. 10 इकडे येताना मायनस, ते तिकडे काय राहिला? 0. आता हे जे इक्वेशन आहे हे काय आलं? Y square plus 2 10. मग this equation compare with काय लिहायचं आहे? This equation काय करायचं आहे? कम्पेअर विथ कोणासोबत कम्पेअर करायचं आहे? A x square plus b x plus c is equal to 0. Therefore okay, पुढे लिहितोय a is equal to b is equal to and c is equal to. A is equal to किती आहे? 1. कोणीच नाही वायच्या स्क्वेअरच्या पुढे म्हणजे 1. वायच्या <coughs> सॉरी, आता इथे जर पाहिलं तर मी एक्स हे व्हेरिएबल लिहिलंय, पण व्हेरिएबल कोणतं आहे आपल्याकडं? वाय. म्हणजे इथं मला काय लिहायचं आहे? वाय लिहायचं आहे. ओके, ठीक आहे. मग वायच्या पुढे कोण आला? 2. आणि इथे सीची व्हॅल्यू किती आहे? -10. आले लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे. म्हणजे आधी त्याचा फॉर्मॅट तयार करा, नंतर त्याला कम्पेअर करा आणि एबीसीच्या व्हॅल्यू राईट करा. आले लक्षात? <clears throat> त्यानंतर त्याच्या पुढचा एक्झाम्पल पहा. आता इथे दिले ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर. आता ए मायनस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर याचं एक्सपान्शन काय? A square minus 2ab plus b square हे त्याचं एक्सपान्शन आहे. ठीक आहे. <clears throat> या एक्सपान्शनचा मला काय करायचं आहे? वापर करायचा. आता इथे जर पाहिलं तुम्ही तर काय <clears throat> 2 नाही आहे. एक्स मायनस 1 ब्रॅकेटचा square is equal to 2x plus 3. आता इथं एक्स मायनस 1 ब्रॅकेटचा स्क्वेअर, मग आता <clears throat> याचा वापर करायचा मला. एक्स स्क्वेअर मायनस 2, ए म्हणजे कोण? एक्स, आणि बी म्हणजे कोण आहे? 1, प्लस बीचा स्क्वेअर म्हणजे कोणचा? 1चा स्क्वेअर is equal to किती आहे? 2x plus 3. या फॉर्म्युलाचा मी या ठिकाणी वापर केला. आता इथं जर पाहिलं तर काय आलं? एक्स स्क्वेअर, इथं 2 1 जा 2 म्हणजे minus 2x. Okay, 2x 1 जा 2x, ठीक आहे. प्लस 1चा स्क्वेअर किती आले? 1, 1चा स्क्वेअर 1, तिकडे कोण आहे? 2x plus काय? 3. आता जर तुम्ही इथं पाहिलं तर हे जे 2x आहे इकडे बोलून घ्यावं लागेल, 3ला पण इकडे बोलून घ्यावं लागेल. मग आता इकडं जर पाहिलं तर कोण आहे? एक्सचा स्क्वेअर, इकडं ऑलरेडी 2x आहे, तिकडचे येऊन इकडं मायनस होणार, इथं ऑलरेडी प्लस 1 आहे, तिकडचे येऊन इथं मायनस होणार, is equal to 0. म्हणजे आता हे जर इक्वेशन पाहिलं तर पलीकडे लिहून घेतो मी. एक्स स्क्वेअर <clears throat> काय आलं इथं? एक्स स्क्वेअर, एक्स स्क्वेअर लिहिलं नाही तर minus 2x minus 2x minus 4x. जर दोघांनाही सेम साईन असेल तर दोघांची ॲडिशन करा आणि येणाऱ्याला ते साईन कंटिन्यू करा. आता इथे जर पाहिलं तर एकाला प्लस एकाला मायनस, 3 मधनं 1 गेला कारण सबट्रॅक्शन होणार आणि मोठ्या संख्येचा साईन म्हणजे किती येणार आहे? मायनस 2 is equal to काय आलं? 0. म्हणजे this equation काय करा? This equation compare कोणासोबत कम्पेअर करायचं आहे? A x compare with कम्पेअर विथ कोणासोबत? A x square plus b x, variable एक्सच आहे आपलं या ठिकाणी, plus c is equal to 0. आणि त्यामुळं a is equal to b is equal to c is equal to Aichi value, बीची व्हॅल्यू, सीची व्हॅल्यू काय? एची व्हॅल्यू 1, कोणीच नाही आहे. त्यानंतर इथं आला -4 आणि इथे किती आला? -2. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता? सोडवायचा होता. ठीक आहे. आता ही लाईन तुम्ही राईट करू शकता. ठीक आहे. <clears throat> आता त्यानंतर जर पाहिले तर हा एक पॅटर्न आहे, म्हणजे इथे एक इक्वेशन, इथे एक इक्वेशन दिलं आहे आणि मग आपल्याला फॉर्मॅट तयार करायला सांगितलं आहे. आता सुरुवातीला क्वेश्चन राईट करू. X square plus 5x is equal to minus ब्रॅकेटमध्ये 3 minus x. आता इथं जर पाहिलं तर x square plus 5x हे मायनस सिम्बॉल आतमध्ये जाईल. मायनस आतमध्ये गेल्यामुळे इथं प्लसला, सॉरी, थ्रीला प्लस आहे तो -3 झाला आणि हे मायनस इथं गेल्यामुळे प्लस एक्स झालं. आता ह्या दोघांना इकडे बोलावं लागेल, म्हणजे एक्स स्क्वेअर आहे, आधीच इकडे 5 एक्स आहे, तिकडचा एक्स हा जो एक्स आहे हा येऊन मायनस होणार आणि इकडे कोणीच नाही आहे, म्हणजे 3ला इकडं तो काय होणार? Plus is equal to 0. म्हणजे आता इथे जर पाहिलं तर एक्स स्क्वेअर 5 एक्समधनं एक एक्स गेला, किती राहिले? 4 एक्स. मोठे 5 आहे म्हणून त्याचं साईन दिलं, plus 3 is equal to काय? 0. आणि जर हे असं असेल तर this equation compare with कोणासोबत कम्पेअर करायचे माहिती आहे तुम्हाला. आणि मग त्यामुळे एची व्हॅल्यू, बीची व्हॅल्यू आणि सीची व्हॅल्यू. एची व्हॅल्यू काय माहिती आहे तुम्हाला? एची व्हॅल्यू किती? 1. बीची व्हॅल्यू किती तुम्हाला तुमच्याकडे? 4. आणि सीची व्हॅल्यू किती तुमच्याकडे? 3. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला <clears throat> हा क्वेश्चन काय करायचा आहे? सोडवायचा आहे. ठीक आहे. त्यानंतर जर त्याच्या पुढचा प्रश्न पाहिला तर काय सांगितलं इथं? थ्री एमचा square is equal to two एमचा square minus 9. Okay. मग आता या ठिकाणी काय होणार आहे? थ्री एमचं स्क्वेअर हे इकडनं बोलून घेतले, किती आहेत? याला इकडे बोलवल्यामुळे हे प्लस आहेत, इकडे मायनस. टू एमचा स्क्वेअर मायनस 9 इकडे येऊन झाले plus 9 is equal to 0. म्हणजे आता इथे जर पाहिलं तर थ्री एमचं स्क्वेअर, सॉरी, थ्री एम स्क्वेअरमधनं दोन एम गेले म्हणजे कोण राहिलं फक्त? एम स्क्वेअर प्लस किती आहे? 9 is equal to 0. आता जर इथं पाहिलं तर हा जो फॉर्मॅट आहे हा आपल्याला a x square plus b x plus c या फॉर्मॅटमध्ये लिहायचा आहे. व्हेरिएबल एम आहे. मग आता याला जर मला त्या फॉर्मॅटमध्ये लिहायचं असेल तर मी कशा पद्धतीने लिहिणार आहे पहा. एम स्क्वेअर, आता इथं एमची टर्मच नाही आहे, म्हणजे बीची टर्मच नाही, तर मी इथं लिहिणार आहे 0 m plus 9 is equal to 0. म्हणजे मिडलची टर्म नव्हती ती मी आणली. मग आता ह्या इक्वेशनला मी काय करणार आहे? कम्पेअर. कम्पेअर सोबत कोणासोबत करायचं आहे? याच्यासोबत. आणि म्हणून एची व्हॅल्यू, बीची व्हॅल्यू आणि सीची व्हॅल्यू. एची व्हॅल्यू किती आलेली आहे या ठिकाणी? 1. बीची व्हॅल्यू 0 आणि सीची व्हॅल्यू किती आलेली आहे या ठिकाणी? 9. आले लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा आहे? सोडवायचा आहे. त्यानंतर आलो आपण पुढे. <clears throat> पहा, इथे काय सांगितलंय? क्वेश्चन नंबर पीने मल्टिप्लाय करायचं आहे, 5 आहे. 3 plus 6 p is equal to किती आहे? -5. आता पीने मल्टिप्लाय केल्यामुळे इथं किती आले? 3 पी. पीने याला केलं 6 पीचा स्क्वेअर, कारण पी इंटू पी, पीचा square is equal to minus 5. मग आता इथे मी सरळ लिहितो फक्त. आता हे जरी जागा चेंज करीत असली तरी इक्वल टू इक्वलच्या पलीकडे साईन गेलं नाही, इकडंच आहे, म्हणून जागा चेंज केली तरी साईन चेंज होणार नाही. म्हणजे 6 पीचा स्क्वेअर, ओके, प्लस 3 पी, यांना फक्त आपण मागे पुढे केलं आणि 5ला इकडे बोलवलं, 5 इकडे येतोय, बरोबर चिन्हाच्या इकडे येतोय, म्हणजे इक्वलच्या इकडे येत असल्यामुळे तो मायनसचा काय जाणार आहे, प्लस झालं. ओके, मग आता हे इक्वेशन मला काय करायचं आहे, कम्पेअर this equation कशासोबत कम्पेअर करताय, ह्या इक्वेशन सोबत कम्पेअर करताय. कसं लिहायचं मी तुम्हाला सांगितले पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या एक्झाम्पलपर्यंत. मग आता एची व्हॅल्यू कशी आहे, बीची व्हॅल्यू कशी आहे आणि सीची व्हॅल्यू कशी आहे. तर ए किती आहे 6, बी किती आहे 3 आणि सी किती आहे 5. Okay, done. त्यानंतर आलो आपण इथे काय सांगितलंय, सहावं एक्झाम्पल सिम्पलमध्ये दिले. काय सांगितले पहा, एक्सचा cube minus 9 is equal to किती आहे 13. मग एक्सचा क्यूब मायनस 9 आहे, 13ला इकडे बोलवलं ते पण मायनस झाले, तिकडे राहिलं 0. मग आता इकडे जर पाहिलं तर एक्सचा क्यूब मायनस मायनस ॲडिशन होणार पण साईन मायनसच राहणार. जर इकडे किती दिले 22 is equal to 0. मग आता हे जे इक्वेशन आहे मी राईट कसं करतोय आता पहा, एक्सचा cube plus 0 x minus 22 is equal to 0 असं का लिहिलं, कारण मिडलची टर्म नव्हती, मिडलची टर्म आपल्याकडे म्हणजे बी एक्सची टर्म नव्हती, त्याला आपण 0 लिहिलं. ओके, ठीक आहे. मग आता दिस इक्वेशन कम्पेअर विथ, याच्यासोबत कम्पेअर करा आणि म्हणून एची व्हॅल्यू, बीची व्हॅल्यू आणि सीची व्हॅल्यू काय, एची व्हॅल्यू 1, सीची व्हॅल्यू काय 0, बीची व्हॅल्यू 0 आणि सीची व्हॅल्यू किती आहे मायनस 22. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा आहे, सोडवायचा आहे. त्यानंतर आता पहा किती क्वेश्चन झाले, 3 क्वेश्चन झाले. क्वेश्चन नंबर 4 आता आपण चालू करतोय. डिटरमाइन काय करा, वेदर म्हणजे चेक करा, whether the given again each of the quadratic equation are roots. Okay, म्हणजे हे एक इक्वेशन दिले आणि या इक्वेशनमध्ये एक्स हे त्याचं जो रूट आहे का किंवा -1 हे त्याचं रूट आहे का, हे फक्त आपल्याला काय करायचं, चेक करायचं. म्हणजे याचा अर्थ काय होतो, ह्या इक्वेशनमध्ये समजा मी एक्सच्या जागी 1 पुट केला तर मला उत्तर 0 मिळालं पाहिजे. जर उत्तर 0 मिळालं तर समजायचं हे त्याचं सोल्युशन आहे, म्हणजे हे त्याचं रूट आहे. जर नाही आलं तर रूट नाही. मग आता एक्सच्या जागी जसं 1 पुट करायचं आहे तसंच एक्सच्या जागी कोण पुट करायचं, -1. जर -1 पुट केलं मला उत्तर 0 मिळालं तर ते त्याचं सोल्युशन आहे, अदरवाईज सोल्युशन नाही. ठीक आहे, मग आता मी <clears throat> answer काढतोय कशा पद्धतीने पहा. पहिल्यांदा क्वेश्चन लिहून घेऊ, x square plus 4x minus 5 is equal to 0. आता इथं put x is equal to 1, therefore आता एक्सची व्हॅल्यू काय पुट करूया आपण सुरुवातीला 1. सुरुवातीला काय लिहिलं आपण LHS. आता मी इथे डायरेक्ट 1 पुट करून 0 असं म्हणू शकत नाही, लक्षात ठेवा. मग मी सुरुवातीला एक्स लिहून घेतला, काय लिहिलं x square plus 4x minus 5. आता जिथं मला एक्स दिसतो तिथे मी 1 लिहिणार, म्हणजे इथं काय झालं 1चा स्क्वेअर प्लस 4, ओके, परत इंटू कोण आहे 1, मायनस किती आले 5, म्हणजे जिथे जिथे एक्स तिथे तिथे मी 1 लिहिलं. आता 1चा स्क्वेअर काय येणार आहे 1 प्लस 4 1 जा 4 मायनस 5. ओके, आता प्लस 1 आणि प्लस 4 म्हणजे किती आले प्लस 5 आणि मायनस 5 म्हणजे आन्सर किती मिळालं मला 0. आणि देअरफोर तुम्ही काय लिहिणार आहे या ठिकाणी LHS LHS equal काय मिळेल तुम्हाला? RHS. आणि देअरफोर तुम्ही काय लिहिणार आहे? X is equal to 1 is root of given quadratic equation. Given quadratic इक्वेशनचं ते काय आहे? रूट आहे. आता त्याच नंतर परत इक्वेशन राईट करून घेतलं आपण, x square plus 4x minus 5 is equal to काय? 0. पुट आता काय? X is equal to minus 1. आता मायनस वन म्हणजे काय? जिथं एक्स दिसतोय, त्यामुळे मी इथं काय लिहिणार आहे? LHS is equal to काय? LHS आहे माझा x square plus 4x minus 5. आता एक्सच्या जागी मला काय लिहायचं आहे? मायनस वन. आता मायनस वनचा काय झाला? स्क्वेअर. इथे आले प्लस फोर. ओके, एक्सच्या जागी पुन्हा मी काय लिहिणार आहे? मायनस वन मायनस फाईव्ह. मग आता इथे जर पाहिलं तर मायनस वनचा स्क्वेअर, मायनस वनचा स्क्वेअर हा नेहमी प्लस असतो, हे नीट लक्षात ठेवा. कोणत्याही मायनस संख्येचा, मायनस एचा स्क्वेअर हा नेहमी काय असतो? ए स्क्वेअरच असतो. आणि एचा स्क्वेअर सुद्धा हा काय असतो? एचा, म्हणजे एचा स्क्वेअर हा ए स्क्वेअरच असणार आहे. ठीक आहे. <clears throat> तर मायनस वनचा स्क्वेअर किती आला? वन. इथं फोरनी मायनसला मल्टिप्लाय केलं, मायनस फोर मायनस फाईव्ह. आता इथं जर पाहिलं तर चार मधून एक गेले, मायनस तीन राहिले. इथं मायनस फाईव्ह आहेत. मायनस फाईव्ह मायनस तीन म्हणजे मायनस एट आले लक्षात. म्हणजेच आता जर तुम्ही इथं पाहिलं तर तुम्हाला काय दिसतंय? LHS is not, left hand side is not equal right hand side. आलं लक्षात? आणि देअरफोर काय लिहिणार तुम्ही? Minus one is not root of given quadratic equation. तर ते त्याचं रूट नाही आहे. एवढंच तुम्हाला काय करायचं आहे? राईट करायचं आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. आता इथे पण काय सांगितले? परत डिटरमाइन करा, एमची व्हॅल्यू 2 ही याचं रूट आहे का, किंवा एमची व्हॅल्यू 5/2 ही याचं रूट आहे का? मग आता आपण काय करणार? सेम पॅटर्न, टू एमचा square minus five m is equal to 0. Put, आता एमची व्हॅल्यू काय पुट करायची आपल्याला? Put m is equal to किती आहे? टू. देअरफोर आता हे परत LHS आपल्याला लिहून घ्यायचं. LHS म्हणजे काय? Right hand side. आता राईट हँड साईड काय आहे? टू एमचा स्क्वेअर, टू एमचा स्क्वेअर मायनस फाईव्ह आणि ब्रॅकेट नाही एम. ओके, मग आता जिथं एम दिसतोय तिथं मी काय पुट करणार? टू. मग टू ब्रॅकेटमध्ये काय लिहिलं मी? ठीक आहे. आता इथं पहा, टू ब्रॅकेटमध्ये काय लिहिलं मी? एम. एम म्हणजे काय? टू. टूचा काय लिहिलं मी? स्क्वेअर. इथं परत आले मायनस फाईव्ह आणि ब्रॅकेटमध्ये पुन्हा परत मी या ठिकाणी काय लिहिले? टू लिहिले, कारण एमची व्हॅल्यू किती आहे? टू. ठीक आहे. मग आता इथे जर पाहिलं तर एमचा स्क्वेअर, ओके, एमचा स्क्वेअर म्हणजे टूचा स्क्वेअर फोर, फोर इंटू टू 8. काय झालं कळलं का? आधी मी 2चा स्क्वेअर केला 4, 4 2 8, मायनस 5 2 किती आले इथं 10, म्हणजे आन्सर किती आलं -2. आता इथं जर -2 दिसतंय तर तुम्हाला सरळ सरळ काय दिसलंय, तुम्हाला दिसलंय काय LHS हे इक्वल नाही आहे कोणाला, RHSला. म्हणजे लेफ्ट हँड साईड आणि राईट हँड साईड इक्वल नाही आहे. आणि जर नाही आहे देअरफोर काय m is equal to 2 is not root of given quadratic equation. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. आले लक्षात? ठीक आहे, मग जाऊया आपण परत. आता त्यांनी परत व्हॅल्यू कोणती पुट करायला सांगितली, m is equal to 5 by 2. मग आता सेकंड पार्टकडे जाऊया आपण. आता सेकंड पार्ट इथं चालू करतोय असं आपण कन्सिडर करू. Put m is equal to काय 5 बाय 2, देअरफोर आता इथं काय होणार आहे LHS. परत LHS काय 2mचा square minus 5m. Okay, LHS लिहून घेतला आपण. मग आता जिथे 2 2 एमच्या जागी मी काय लिहिणार आहे 5 अपॉन 2 ब्रॅकेटचा स्क्वेअर मायनस 5 ब्रॅकेटमध्ये परत 5 अपॉन किती आले 2. मग आता इथे जर पाहिलं तर इथं 2 आहे. आता 2चा स्क्वेअर इथे जर पाहिलं तर 2 आहे आणि 5चा स्क्वेअर 25. त्यानंतर इथे जर पाहिलं तर ह्या 5चा 25 झाला, 2चा किती होणार आहे 4, मायनस 5 5 किती झाली इथं 25, आणि खाली जर पाहिले तर बेस किती होणार आहे 2. ओके, ठीक आहे. मग आता इथं जर पाहिलं तर बे एक बे, बे दोन्ही 4, 2 1 जा 2, 2 2 जा 4, म्हणजे वरती किती आले 25 बाय 2 आणि इथे किती आले मायनस 25 बाय 2. 25 बाय 2 इथं पण आहे, 25 बाय 2 इथं पण आहे, आणि इथं प्लस आहेत इथं मायनस आहेत, म्हणजे आन्सर किती येणार 0. म्हणजे इथं तुमच्या लक्षात आलं LHS is equal to कोण आहे RHS, आणि म्हणून तुम्ही इथं म्हणणार आहे काय m is equal to 5 upon 2 is root of given quadratic काय लिहिणार आहे तुम्ही इक्वेशन. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. आले? ठीक आहे, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता <clears throat> question number 5 काय सांगितलंय, फाइंड के, के फाइंड आउट करा. X is equal to 3, एक्सची value 3 असताना is a root of quadratic equation. म्हणजे x is equal to 3 हे काय त्याचं रूट आहे. याचा अर्थ ही व्हॅल्यू जर मी हे जर रूट आहे तर याचा अर्थ ही व्हॅल्यू जर मी ह्या इक्वेशनमध्ये पुट केली तर मला उत्तर काय मिळणार आहे, 0 मिळणार आहे, कारण ते आधीच म्हणत आहे ते त्याचं रूट आहे. मग आता आपण आन्सर काढूया, आपण पाहूया आपण काय पहा, के एक्सचा square minus 10x plus 3 is equal to 0. त्यानंतर x is equal to 3 is root of quadratic equation. आणि म्हणून या ठिकाणी काय झालं, आता इथं मी डायरेक्ट 0 LHS RHS असं काही लिहायचं नाही का, कारण त्यांनी सांगितले ते रूट आहे, रूट आहे म्हणजे याचा अर्थ त्याची व्हॅल्यू 0 आली पाहिजे. म्हणजे आता इथं के माहीत नाही काय, पण एक्स माहिती आहे, एक्स किती आहे आता 3, म्हणजे आता के आणि 3चा काय लिहिला मी इथं स्क्वेअर लिहिला. ओके ठीक आहे, मायनस 10 ब्रॅकेटमध्ये परत मी काय लिहिणार आहे 3. ओके, आणि प्लस किती आले 3 is equal to किती आले 0. आता इथं किती आले 3चा square 9, 9k, 9k minus 3, 10 into 3 30 plus 3 is equal to 0, म्हणजे 9k इथं मायनस 27 is equal to काय आलं 0. आता तुम्ही जर पाहिलं तर काय झालं मायनस 9 30 प्लस 3 म्हणजे प्लस मायनस मायनस आणि मोठ्याचं साईन, म्हणजे आता इथं जर पाहिलं तर 9k हे 27ला आपण तिकडे ट्रान्सफर करूया. म्हणजे या ठिकाणी काय झालं, केची जर मला व्हॅल्यू काढायची असेल तर k is equal to 27 आणि हे 9 काय गेले तिकडं डिव्हाइडला गेले, म्हणजे k is equal to 9 3 जा. ओके, म्हणजे केची व्हॅल्यू किती आलेली या ठिकाणी 3 आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला केची व्हॅल्यू काय करायची होती, फाइंड आउट करायची होती. त्यानंतर क्वेश्चन नंबर 6, शेवटचा क्वेश्चन आहे पहा, अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला हा काय करायचा आहे, सॉल्व्ह करायचा आहे. त्या पहा, one of the root of equation, एक इक्वेशन दिले आणि त्याचं रूट पण दिलेलं आहे, म्हणजे यम. आता इथं व्हेरिएबल कोणतं वापरलं गेलं यम, म्हणजे यमची व्हॅल्यू किती आहे -7/5. Complete the following activity and find k. Activity complete करायची आणि केची व्हॅल्यू आपल्याला काढायची. म्हणजे आता x is equal to किती आहे -7/5 is root of given quadratic equation. Put m is equal to किती आहे -7/5. ओके ठीक आहे. आता एम इथे किती लिहिले -7/5. आता इथे काय झालं, ह्या 5ला 5 कॅन्सल झाले, इथे किती राहिले -7 आणि इथे किती आहे -7 अपॉन परत 5 के. ठीक आहे, मग आता हे आपण कट नाही करायचे. ठीक आहे, -7/5 इथं. ठीक आहे, आता हे 5ला 5 कट झाल्यामुळे इथं कोण राहिला -7 आणि इथं जर पाहिलं तर काय होणार आहे पहा, minus plus into minus minus -14/5. Okay ठीक आहे, आणि is plus k is equal to 0. आता इथे जर पाहिलं तर आता ह्या दोघांची ॲडिशन करायची, मग आपण एक काम करू शकतो, आपण काय करूया, यांचं मल्टिप्लिकेशन एकमेकाला कट न करता 7 5 35, 35 बाय किती लिहिले 5. हे का हे करण्याचं रिझन असं आहे का जर दोघांचा बेस सेम राहिला तर आपल्याला कॅल्क्युलेशन करायला काय होणार आहे, सोपं जाणार आहे. ओके ठीक आहे, 5 5 5 5 एमचा स्क्वेअर. पहा या ठिकाणी एक चूक झाली, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, स्क्वेअर करायचं, आपण स्क्वेअर केलेला नाही. ओके, म्हणजे -7/5 याचा काय स्क्वेअर आहे. मग आता इथं काय होणार आहे, हा जो 5 आहे बाजूला करावा लागेल कारण आपल्याला इथं डायरेक्ट आकडा लिहायचा आहे. 5 इंटू -7चा स्क्वेअर 49 अपॉन 5चा स्क्वेअर 25, 5 1चा 5, 5 5चा म्हणजे किती 49/5. ओके ठीक आहे, आणि इथे किती -14/5. कळलं का?
आपण इथे स्क्वेअर नव्हतं केलं, ठीक आहे, कारण 5 इंटू एमचा स्क्वेअर आहे, एमचा स्क्वेअर, एमची व्हॅल्यू लिहिल्यानंतर आपल्याला त्याचा स्क्वेअर करणं होतं. आता दोघांचा जर बेस सेम असेल, आता इथे पण आपल्याला बाजूला करावं लागेल कारण दोघांचा पाया एकच आहे, जो किती आहे बेस आहे 5, म्हणजे जे ॲडिशन सबट्रॅक्शन होणार ते वरच्या नंबरचं होणार आहे. म्हणजे इथं किती येणार आहे 49 मायनस 14, म्हणजे आता इथं जर पाहिलं तर 49 म्हणजे इथं किती आले 5, इथं किती आले 3 अपॉन 5, म्हणजे इथं किती लिहिणार आहे तुम्ही 35 अपॉन, तो पण नंबर नाही लिहिता येणार, आपल्याला डायरेक्ट व्हॅल्यू पुट करायची, काय 35 अपॉन 5, 5 7चा 5 7 35, म्हणजे इथे किती आले 7. ओके, आणि हे जे 7 आहेत ते तिकडून काय होणार मायनस 7. तर या पद्धतीने तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी काय करायची, म्हणजे ही ॲक्टिव्हिटी सरळ सरळ दिली नाही, काही ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेशन स्वतः करायचे आहेत रफली, आणि मग ते तुम्हाला त्या ठिकाणी त्या बॉक्समध्ये तुम्हाला काय करायचे राईट करायचे आहेत. तर या पद्धतीने तुमचा हा <clears throat> छोटासा एक्झरसाईज आणि सोपासा एक्झरसाईज संपलेला आहे. पण या एक्झरसाईजवर तुम्हाला 1-2 मार्काची प्रॉब्लेम, 1-2 मार्काची गणितं तुम्हाला पेपरमध्ये आलेली पाहायला मिळतील. सो जरी सोपं वाटत असलं तरी स्वतःच्या हाताने एकदा सॉल्व्ह करा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. ओके, तर याआधी आपण फर्स्ट एक्झरसाईज जो आहे, फर्स्ट टॉपिक जो आहे linear equation in quadratic equation, याचे सर्व एक्झरसाईज घेतलेले आहेत. जर त्याचा अभ्यास तुम्ही केला नसेल तर ते पाहून घ्या आणि आता जो एक्झरसाईज झाला तो एकदा पुन्हा एकदा सॉल्व्ह करा. उद्या भेटू नवीन एक्झरसाईज घेऊन, तोपर्यंत बाय बाय, ऑल the best, चांगला अभ्यास करा.